काय शुभेच्छा दिपाळीच सणाच जे पर्व असतं ते एक आनंद पर्व असत जीवनामधले वर्षातलं असतं आणि जीवनातलं सुद्धा असत आणि म्हणून ते आनंदानेच आपण तो कालखंड आपण साजरा केला पाहिजे या मताचा मी कायम आहे खूप चांगल्या पद्धतीनं दिपाळी या वर्षी इथे या विभागात आमच्या शेतकऱ्यांची आणि सर्व व्यापाऱ्यांची सर्वांची झालेली आहे एकच की मराठवाडा विदर्भ आणि अनेक जिल्ह्यांमध्ये शेतकरी अतिवृष्टीमुळे जो त्याचा त्याचं नुकसान झालेलं आहे ते मात्र काळजी लावून जात आज भाऊबीज आहे शेवटचा असा हा एक दिवस आहे जो बंधू आणि भगिनीच्या प्रेमाच प्रतीक ते असतं आणि बंधुभावाचं प्रतीक असत दिपावळी सणच बंधुभावाचं प्रतीक सांगणारा आहे मानवतेचा सण येतो त्याच्याचा सण आहे मानवतेचा आहे बंधु भावाचा आहे आणि म्हणून हे बंधू आणि भगिनी बहीण आणि भाऊ याच्यातलं एक नातं असतं जे खूपच खोलवर दिवाळ्याचं अंतकरणातलं नातं असतं ते सांगणारा अशा प्रकारचा हा सण आहे आणि त्या निमित्तानं मी इथे आलेलो आहे दुर्गता इकड आज चाललेल आहे कार्यक्रम चालू आहे काहींकडे तुम्ही या वर्षी आला या वर्षीच नेमक्या अनेक वर्षानंतर स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका देखील तोंडावर आहेत पुन्हा एकदा आतापर्यंत तुम्ही दोनदा भेट दिली राजकीय भाऊबीज म्हणून याही वेळेस पुन्हा एकदा ती संधी का बहिणीला नाही असं की हा विषय आहे की स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुका आहे दुर्गाताईंनी नगराध्यक्ष म्हणून केलं केल काम उल्लेखनीय आहे कोट्यावधी रुपयाची बक्षिस शहराला मिळवून देण्याचं काम तिने केलेलं आहे विकासामध्ये वाटचाल केली ते अत्यंत महत्वाचं आहे सुंदर शहर हरित शहर स्वच्छ शहर ही संकल्पना खूप यशस्वी रीतीने तिने राबवलेली आहे या येत्या निवडणुकीमध्ये काय करायचं हे शेवटी कार्यकर्ते आम्ही सर्व चर्चा करू जनतेचंही मत घेऊ त्यानंतर ते योग्य निर्णय आम्ही घेतले जाते भाई जगताप जे काँग्रेसचे नेते आहेत त्यांनी काल सांगितलं की आम्ही राजच काय उद्धवला देखील बरोबर घेणार नाही आम्ही स्वबळावर सगळ्या निवडणुका लढवणार आहोत आणि काँग्रेसची तशी तयारी आहे कार्यकर्त्यांची ती चर्चा असते कारण बरेच इच्छुक का असतात अनेकांची अडचण होत असते ज्यावेळेस आम्ही एकत्र आघाडी होत असते त्यावेळेस होत असते हे खरं आहे परंतु हे निर्णय शेवटी जे घ्यायचे आहे ते उच्च पातळीला घेतले जात आहेत त्यांनी कार्यकर्त्यांची भावना कदाचित बोलवून दाखवलेली असेल ते ते राज आणि उद्धव यांची पाहिली तर गेल्या महिनाभरात अनेकदा ते जवळ आलेले आहेत काय वाटते ते मालिका साघाडी बरोबर राज ठाकरे येतील एक मला असं वाटतं की त्या बाबतीतले प्रश्न सुद्धा उच्चस्तरीयच असतात त्यावर भाष्य योग्य होणार नाही पण कोण कुठे असू कुठे एकत्र ये येऊ परंतु एक ये विचार मात्र केला पाहिजे की या देशाची लोकशाही आपल्याला वाचवायची आहे निवडणुका आपण केवळ सत्य करता नाही किंवा प्रदान करता निवडणुका नाही या देशातली लोकशाही समर्थ झाली पाहिजे आणि वाचली पाहिजे वाचण्याचाच विषय झालेला आहे असं माझं मत आहे की वाचली पाहिजे याच्याकरता प्रत्येकानं प्रयत्न केला पाहिजे ही मला गरज वाटते